आईचं चालू आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. आता लक्ष्मीच्या नैवेद्याची तयारी चालू आहे आता इकडं.
हो, लग्न करून चालले बघ ह्या पोरी.
<laughs> हे लग्न करून चालली बघ हे पोरगे मंडोली. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर गौराईंच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गौराई आल्या की सगळ्यांची फुल तयारी चालू असते, तसेच आमच्या इथं पण सगळे तयारी चालू आहे. सगळेजण जिकडे तिकडे कामाला लागलेले आहेत. डेकोरेशनची तयारी वगैरे चालू आहे. तर बघा आमच्या घरच्या आता कशा बसतात गौराई, तयारी चालू आहे. आता आत्या आलेत. तर सगळ्यात अगोदर असं लक्ष्म्या बाहेर काढून त्यांची पूजा केली जाते असं सुपामध्ये ठेवून. आत्याने काढले ते बघ गौरी आव्हान, कारण आपण प्रत्येक वेळेस असं पॅकिंग करून ठेवतो. हे आईचा आमचा जुना संदूक आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित राहते. त्या अशा पॅकिंग करून ठेवले जाते आणि आता बाहेर काढले की अशी पूजा करते.
हे आहे
तसं मांडून घेतलेलं आहे मंडप वगैरे टाकून.
मंडप.
हम्म. आता ह्याच्यामध्ये बसवायचे असं सगळीकडनं व्यवस्थित मंडप बसलेला आहे असा. ह्याच्यामध्ये असं धान्य भरून ठेवलेलं आहे जेणेकरून हलू नये, आपल्या व्यवस्थित बसावे. सगळं डेकोरेशन बाकी आहे, आता हळूहळू सगळं बंद करायचे. तर खाली आत्या लक्ष्म्याच्या पावलं उमटून घ्यायले तसं
सांगा म्हणजे बरं.
काव आणि चुना लावून
खोबऱ्या तेलाचं पाकिट. हा. हो, मला ते काल
ह्याला पण लावून घ्यायचे लक्ष्म्याच्या कोतळ्यांना पण.
काय त्याला फोन कर बरं, पैसे उरले तर तिलाच पाकिट आणा खोबऱ्याचं. त्याला डब्बा नाही दिला आता खोबऱ्याचं.
या नाश्ता करायला बघा काऊ आणि इशू खात्यात मस्तपैकी बुंदीचा लाडू, चिवड्याचा नाश्ता करायला.
बारीक झालं काय की गिरणी भरून नेली असे जात्याला अर्ध गिरणीला नाही त्यात अर्ध.
हम्म, खावा खावा खावा.
आता
काय भरड आहे?
हल हल होतंय मग ते बारीक झालं काय की वाटत. हा लई झाले का बारीक?
खावा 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 खावा, या चिवडा खायला. बघा इकडे ईश्वरीचं काय चालू आहे. ईश्वरी काय करते तू? लक्ष्मीच्या हार गळ्यात घालून बसले.
बसलं नाही, थांबलं.
<laughs> त्यांचं गळ्यातलं काढलेलं हार वगैरे दागिने घालायला आपण घालून बसले. <laughs>
असला मोठा गणपती आहे.
झोपते आता, झोपी ते दुपारी.
असला मोठा गणपती
आता आपण सगळे आवराले आणि तिला कशी झोपील? नको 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 नको, हे घालून ये.
असला मोठा गणपती.
तू काय शिजवते इकडं?
खरं.
खरजन.
हम्म.
बघा म्हैस पण विलेली, आमच्या म्हशीचं खरजन आहे बघा. या खायला खरजन पण. सगळेजण जमलो आणि मस्त सगळ्यांना खायला खरजन पण आहे.
मी माझ्या हडतीच्या आईला.
झालं का ते?
हा.
शिजलं पण करायचं. आत्याने किती सुंदर साड्या नेसवलेत लक्ष्मीला बघा, मस्त दिसते ते.
चालू आहे हळू. आता अजून सजावट करायची राहिलेली आहे. दागिने पण घालायचे अजून. आत्याला एक मस्त अशा टॉप साड्या नेसवता येते ते. हे लेकरं त्यांचे असे.
हिला मुलगी,
बघा मुलीला आम्ही घागरा घातलेला आहे. <laughs>
हिला मुलगी, हिला मुलगा.
हा मस्त घागरा आलाय बघा, छान दिसायला. तर आता पुढचं डेकोरेशन करायचे अजून थोडं थोडं. आता ओटी भरून घ्यायचं आता.
आमची आत्या वाटी भरून घेते. मुलाला इथं टॉप, थोडी शर्ट घातला आणि मुलीला तिथं घातला.
हम्म
ते पण माझा घागरा. तिथं भरायची असते वाटी.
हा साईडला
दोरा देऊ
आहे की आत्यापाशी आहे.
तर ती काढता.
कट करून द्यायचं थोडंसं, व्यवस्थित बांधता येते.
थांब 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 थांब, मी आली दोन मिनिट.
काय आता फुलदाण्या वगैरे काढलेत, चालले आता कुठं काय ठेवायचे काय नाही, कसं दिसतं सजेशन चालू आहे बघा. ज्ञानेश्वरी बाई घेऊन बसल्या सगळ्या फुलदाण्या.
हे चिटकले सगळं.
हां सगळं काढायचंच आहे ते चिटकलेलं सगळं व्यवस्थित आणि साफ करून घ्यायच्या.
हे मीच सांगितलेलं आईला काढायला.
हाराची माळी, पडदे पण आहेत त्या कॅरबॅगमध्ये.
कुठल्या
हम्म
हो का, इथं बांधलेले आहे झुंबर, छान दिसतंय. हो का, इथं एक पडदा बांधलेला आहे बघा. आणि बाहेर त्या दरवाजाला श्याम दीदीने.
लावलीस का इकडे हे पोस्टर? लावलीस का ते? लावली सगळं. बटन चालू केलं.
हो का, इथं काम चालू आहे. ते काय करते दीदी? आणि बघा दाजी इथं हे बरोबर आहे. आणि हे बघा
बघा लक्ष्म्याचं फराळाचं असं पॅकिंग केलं तर आमच्या मीराबाईला. अशा हे कुंड्या आणल्यात, त्याच्यावर प्लास्टिकने पॅक केलेले बघा. असं दिसायला पण छान दिसते आणि व्यवस्थित राहते सगळं. सगळं एका मोठ्या टोपल्यात भरून ठेवले. आता ठेवायची मध्ये. हळूहळू आणा दोघी जणी. एक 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 जे उचलते ते आणा.
हे बघा झोक्यामध्ये पिल्लू ठेवलेत कुत्र्याचे सॉफ्ट सॉफ्ट आणि गौराया बसल्यात, आमच्या आत्याने बसवल्यात. हे बघा हार, हे बघा. आणि हे बघा इथं हे झाड ठेवलेलं आहे. हे बघा फराळाचं, हे बघा केळी, ते बघा महादेवाचं तिथं कळस येते मुलगी.
हा, पुण्याहून आणलेत बैलजोडी हो का, खिलारी बैलजोडी. पॅकिंग आहे थोडी पॅक. इकडं मधी ईश्वरी आता खरजण खायला बसल्या पातेले घेऊन डायरेक्ट. झोप झाली, इतकं शांत वातावरण होतं. आ हा खा
नाही उघडले.
विकायलाचे का? हम्म. थोड इकडं आत्ता लाइटिंग लावून झाली हो का, अशी असे दिसायलेत आता.
आमच्या गावात आमची
अजून पुढची तयारी बाकी आहे. आतापर्यंत असं दिसायला कारण सगळं काम चालू आहे. आई तिकडं स्वयंपाक करते, ते मीरा आवरते, इकडं मी अनिकेतने आत्ता लाइटिंग वगैरे लावून घेतली हो का अशी सगळं थोडी थोडी खेळणी ठेवून घेतली. आणि ईश्वरी उठल्या आणि मी तिला खायला द्यायला दिली. आईचं चालू आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. आता लक्ष्मीच्या नैवेद्याची तयारी चालू आहे आता इकडं.
हो लग्न करून चालले बघ ह्या पोरगी.
<laughs> हे लग्न करून चालली बघ हे पोरगे मंडोली. हे इकडं लक्ष्मीसाठी सोळा भाज्या अशा मिक्स करून केलेल्या आहेत अशा. दिवे, फळं आणि मुटके हे सोळा सोळा करते लक्ष्मीसाठी. नैवेद्य तर आईनं बनवलेत, कारण की आईला माहिती आहे ते किती किती बनवतात असं फळं मुटके. आणि इकडं पुरण पण तयार झाले. त्यानंतर भरड भाजी तयार झालेली आहे. आता द्यायच्या आमटीला फोडणी. आणि
लय मोठ्या काटके घालून
बका हाय जाळ.
आम्ही आताच खाल्लं.
आणून टाका.
पोळ्या बाहेर करायचे.
हा हा
बघ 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 जावं लागतं. पाणी ते घ्या बस राणी.
गरमागरम पोळ्या चालू आहेत. हा या चुलीवरच्या पोळ्या खायला का. हा.